आम्ही जी जिल्हा काँग्रेस कमिटीतल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील तमाम काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर प्रेम करणाऱ्या सर्व तळागळातील कार्यकर्ते व लोकांच्या विनंतीला मान देऊन लोकांच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या भावनांची कदर करत आज आम्ही ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत आणि म्हणून सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे की आजची ही पत्रकार परिषद आम्ही कुणाचेही प्रश्न घेणार नाही आम्ही आमचं ज्या काही भावना आहेत त्या मांडण्याचा आम्ही एक इथं प्रयत्न करणार आहोत प्रथमदर्शनी आपल्या सर्वांना ज्ञात आहे गेल्या काही महिन्यांपासून संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशात इंडिया अलायन्स असो किंवा महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष शिवसेना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पर चंद्रजी पवारसाहेब गट या तिन्ही पक्षांचं जे महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरता आम्ही सगळेजण महाराष्ट्रातले नेतेगण आणि महाविकास आघाडी हे एकत्रित आलेली आहेत <laughs> या परिस्थितीमध्ये गेल्या काही गे महिन्यांपासून देशातील सत्ताधारी पक्षाला जातीवादी भाजप सरकारला ज्यांनी सत्तेत असल्यापासून असंख्य चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत महागाई वाढवलेली आहे महिलांवर अत्याचार वाढलेले आहे गुन्हेगारी वाढलेली आहे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न झालेले आहेत बेरोजगारीमुळं तरुण पिढी त्रासवलेली आहे या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरता जे महाविकास आघाडीने एकत्रितपणे आणि इंडिया अलायन्सने एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला त्या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षांच्या जागा वाटपाबाबतीत चर्चा गेल्या तीन महिन्यापासून चालू होत्या आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ही जागा वाटप चर्चा राज्यातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते दिल्लीतील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील ज्येष्ठ नेते आदरणीय के सी वेणुगोपालजी साहेब असतील आणि ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय रमेश चनितलाजी असतील या सगळ्या नेत्यांना जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते नेतेगण सातत्याने गेल्या काही महिन्यांपासून भेटत गेलो आणि सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाची असावी काँग्रेस पक्षाला ती लढायला मिळावी आणि काँग्रेस पक्षाने ती लढायला सक्षम आहे समर्थ आहे ही भावना आम्ही सातत्याने मांडली त्याचं साधं कारण म्हणजे या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन काँग्रेस पक्षाचे का एक आमदार आहेत महाविकास आघाडीचे एक स्वर्गीय आर आर आबार पाटील साहेबांच्या पत्नी आदरणीय सुमन वैनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब गटाचा आमदार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी काम करत आहेत अनेक ग्रामपंचायतींमध्ये आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मानणारे आज मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत सदस्य सरपंच काम करत आहेत आणि ही काँग्रेस पक्षाची एक मजबूत बाजू या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सातत्याने पक्षश्रेष्ठींना काँग्रेस पक्षाची मागणी केली गेल्या काही दिवसात जी राजकीय परिस्थिती महाविकास आघाडी अंतर्गत आणि लोकसभेच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये निर्माण झाली त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हे अनेकांना ज्ञात आहे की कोल्हापूरची जागा आदरणीय श्रीमंती श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढायची होती म्हणून ती काँग्रेस पक्षाला देण्यात आली या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी सांगलीच्या जागेचा एक दावा केला आणि त्या दावेतून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी एकवीस तारखेला अचानकपणे इथल्या आमच्या सांगल्या जि सांगली जिल्ह्यातील चंद्रार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली तद्नंतरसुद्धा यामध्ये आमचे राज्यातले नेते आदरणीय थोरात साहेब असतील आदरणीय नाना पटोले साहेब असतील आदरणीय साहेब असतील की ह्यांनी एक भूमिका घेतली की हा निर्णय थोडासा एकतर्फी होता आणि तो महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन तो करण्याची आवश्यकता होती आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे बाब साहेबांबाबतीत आम्हाला व्यक्तीच्या आणि काँग्रेस पक्षाला आम्हाला आदर आहे ज्या परिस्थितीतनं आज ते महाराष्ट्रात संघर्षाच्या परिस्थितीतनं राजकारण करतात ह्या बाबतीतही आम्हाला आदर आहे पण सांगलीचा जो काही राजकीय इतिहास आहे सांगलीच्या जनतेची आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती जमजून घेऊन जर महाविकास आघाडीने एकत्रित निर्णय घेतला असता तर निश्चितपणे जे काही गेल्या पंधरा दिवस एक परिस्थिती निर्माण झाली होती ती कदाचित परिस्थिती झाली निर्माण झाली नसती हे बोलता आम्ही गेले पंधरा वीस दिवससुद्धा सातत्याने काँग्रेस पक्ष सृष्टींकडे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे आम्ही ने विनंती केली मागणी केली या ठिकाणी आज की काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी काल महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आहे त्याचं जागा वाटप जाहीर करण्यात आलं आणि बहुतांशी ठिकाणी मला वाटतं जवळजवळ सर्वच ठिकाणी उमेदवार ही जाहीर करण्यात आले आज ही जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आणि आमदार ह्या नात्याने माझी नम्र विनंती राहील महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व नेत्यांना की सांगली जिल्ह्याची राजकीय वस्तुस्थिती आणि परिस्थिती सत्य परिस्थिती काय आहे ह्याच्या पुन्हा एकदा त्यांनी ह्या ठिकाणी पारख करावी पुन्हा एकदा त्याची माहिती घ्यावी आणि माहिती घेऊन जर ह्या निर्णयाबाबतीत काही फर विचार करता येत असेल तर फेर विचार त्यांनी करावा ही माझी नम्रपणे महाविकास आघाडीतल्या सर्व नेत्यांना ही नम्रपणे विनंती माझी राहणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त ही माझी व्यक्तिगत नाही ही तर सांगली जिल्ह्यातील आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही ती भावना असणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त आज एकंदरीत राज्यात देशात जी काय परिस्थिती ह्याच्यात कुणालाही दुमत असता नाही कुणालाही शंका असता नाही की आज महाविकास आघाडी म्हणून जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही लढाई चालू आहे त्या लढाईत आम्ही महाविकास आगडीच्या सोबत आहोत परंतु काँग्रेस पक्षाची ही जागा येणाऱ्या काही दिवसात सुद्धा जर त्याच्या बाबतीत काही भूमिका महाविकास आघाडीला गांभीर्याने विचार करून काही घेता आला तर निश्चितपणे त्यांच्या आम्ही आमच्या भावना समजून घ्यावा कालच ही बातमी आम्हाला कळाली अनेकांना काहीतरी प्रतिक्रिया मिळेल अशी अपेक्षा होती मला साधं उदाहरण आपल्या सर्व जनतेला आणि पत्रकार बंधूंना द्यायचं आहे की एखादी चुकीची बातमी किंवा एखादी वाईट बातमी कानावर पडली किंवा एखादं दुःखद घटना आपल्या जीवनात जेव्हा घडती एखादा शालेय जीवनामध्ये विद्यार्थी नापास झालेला असो किंवा काही दुर्दैवी कुटुंबातली घटना असो तर ती पचनी पडायला थोडासा वेळ लागतो आणि काल ही बातमी जेव्हा सांगली जिल्ह्यात आणि आम्हा सर्व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना कळली कळली कानावर आली तर ती काही सजासजी आम्हाला पचनी पडली नाही आणि म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या सर्व घटक कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत आम्ही एकमेकांना धीर देऊन एकमेकांशी समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ह्यातनं एक, एक, एक सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आजही या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याच्यासाठी महाविकास आघाडीनं ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे सांगली जिल्ह्यातली ही समजून घेऊन याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला ही जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करा अशी आमची एक नम्र विनंती राहणार आहे तरीसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन ओढंच मला या ठिकाणी आज सांगायचं आहे धन्यवाद संजू काय नमस्कार आ, सांगली जिल्ह्यातील तमान तमाम वृत्तपत्रांचे प्रतिनिधी वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आज मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या आम्ही काही नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या भावनेखातर आज ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत माझ्यासोबत या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस नाही मी आता सुरुवातीला सांगितलं आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एक लोकांची आशा आहे की आज नेमका काँग्रेस पक्षाच्या आम्हा नेत्यांची भूमिका काय आणि आमची भूमिका एवढीच आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये विशाल पाटील व्यक्तिगत स्तरावर कार्यकर्त्यांना भेटतील जे कोण कार्यकर्ते माला विक्रम सावंत आम्ही सगळे वेगवेगळ्या सांगली जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघातले काम करणारे कार्यकर्ते आहोत वेगवेगळ्या विधान विधानसभा मतदारसंघाच्या आम्ही लोकप्रतिनिधी आहोत म्हणून कार्यकर्त्यांचा एक ओढा आहे आमच्याकडे त्यांच्या मनातल्या भावना किंवा त्यांचं दुःख हलकं जे काय त्यांच्या भावना आहेत हलकं करणं आणि त्यांना ऐकून घेणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे ती नैतिक जबाबदारी येणाऱ्या दिवसात आम्हाला पार पाडू द्या आणि येणाऱ्या काळात जो काय निर्णय असेल तो काँग्रेस पक्षाच्या आमच्या वरिष्ठांशी आमच्या भावना आणि जनतेच्या भावना मांडून आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या बाबतीत चांगलं सकारात्मक निर्णय घेऊ ठीक आहे धन्यवाद पुण्यात काँग्रेसचा नाही मला ह्याची माहिती नाही मला त्याची काही कल्पना नाही ह्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अल्टिमेट गोल हा सत्ताधारी पक्षातील जे भाजप सरकार आहे आज त्यांची जे चुकीचा कारभार केला आहे तो जनतेसमोर मांडून आज त्यांना हद्दपार करायचं आहे महाविकास आघाडी एकत्र आलेली आहे आमचा अल्टिमेट गोल काय एकत्रित येण्याचा हा जनतेला माहीत आहे कार्यकर्त्यांना तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे पण एक जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमदार म्हणून मी माझी भावना मांडत आहे आणि तीच आज आमची भावना आहे कार्यकर्त्यांचं काल बातमी आम्हाला कळालेली आहे आणि काल आणि आजमध्ये काही फक्त अवगत चोवीस तास फक्त झालेले आहेत आणि या चोवीस तासामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा ओढा गर्दी कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या ऐकत आहोत त्या वाचत आहोत आणि त्या भावनांना कदर देणं आमचं नैतिक कर्तव्य ते कदर देऊन येणाऱ्या दिवसात जे काय आमचं महाविकास आघाडीतलं नैतिक कर्तव्य असेल ते आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नेत्यांशी चर्चा करून आम्ही निश्चितपणे पार पाडू धन्यवाद थँक्यू थँक्यू येस थँक्यू धन्यवाद